प्रेक्षक हो नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत. प्रेक्षक हो, महाराष्ट्र हा निसर्ग सौंदर्याने भरलेला आहे आणि या महाराष्ट्रामध्येच कोकण विभाग याला खास निसर्गाची देणगी लाभलेली आहे. उत्तुंग पर्वतरांगा, एका बाजूला समुद्रात आणि सर्व व्यापून टाकलेलं हे निसर्ग सौंदर्य प्रत्येकाला मनाला भावतं. असे या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या कोकण विभागामध्येच ठाणे जिल्हा येतो आणि या ठाणे जिल्ह्यामध्येच अनेक पर्यटन स्थळं आहेत. त्यातील एक पर्यटन स्थळ म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या भिवंडी तालुक्यातील सोनाळे गावचं दिंडीगड. या दिंडीगडावर गेल्यावर ते आपल्याला अक्षरशः पाचगणी, माथेरान किंवा महाबळेश्वरला आल्यासारखा भास होतो. अत्यंत उंच पर्वतरांगेवर असलेले दिंडीगड, भगवान शंकराचं भव्य दिव्य असं इथे मंदिर आहे. तर प्रत्येक पर्यटकांनी इथे नक्कीच विरंगुळ्यासाठी, पर्यटनासाठी म्हणा किंवा देवदर्शनासाठी म्हणा आवर्जून गेलंच पाहिजे. एक दिवसीय टूर केलीच पाहिजे. असं हे ठिकाण आज आपणास आम्ही सफर करून दाखवतो. तर चला या दिंडीगडाकडे. मुंबई नाशिक हायवेवरील भिवंडी बायपासला कल्याण किंवा ठाणा मुंबईवरून आल्यावर भिवंडीकडे एंट्री करायची. एक साईबाबा मंदिर लागते. पुढे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपूल येतो. मात्र त्यावरून सरळ न जाता ब्रिज खालून लेफ्टच्या रस्त्यावरून गाडी चालवायची. त्यानंतर अवघे पाच मिनिटांनी आपल्याला ब्रिज खालूनच जात असताना लेफ्टला टेमघर नाक्यावर आपण पोहोचतो आणि या टेमघर नाक्यावरती पोहोचल्यानंतर आपण गाडीचा राईटला टर्न घ्यायचा. राईटला टर्न घेतल्यानंतर पुढे आपल्याला टेमघर पाडा लागेल. या टेमघर पाड्यावरती आपण आल्यानंतर आपल्या स्वर्गवासी लक्ष्मण म्हात्रे चौक आपल्याला दिसेल. या लक्ष्मण म्हात्रे चौकावरती भादवड गाव लागतं आणि भादवडमधून सरळ रोडने चालल्यावर ते दिंडीगडाकडे आपण कूच करतो आणि या दिंडीगडाकडे जात असतानाच आपल्याला भिवंडी महापालिकेची हद्द या भादवड गावातूनच समाप्त होते आणि सुरू होते ती सोनाला ग्रामपंचायतची हद्द. आणि या सोनाला ग्रामपंचायतच्या हद्दीतून हा रस्ता अगदी पुन्हा नाशिक हायवेकडे दुसऱ्या दिशेने वळत असतानाच आपल्याला या दिंडीगडाचा प्रवेशद्वार लागतं. ही झाली एक बाजू. तर दुसऱ्या बाजूने मुंबई नाशिक हायवेवरनं सोनाला बायपासने आल्यानंतर सोनाळे बायपासवरनं येत असताना आपल्याला पुढे घोलबाव लागतं आणि या घोलबाव हे ग्रामपंचायत हद्दीतील सोनाळ ग्रामपंचायत हद्दीतीलच गाव आहे आणि या गावातूनच आपण पुढे याच रस्त्यानं रिटर्न पुढे जात असताना आपल्याला पुन्हा तेच प्रवेशद्वार लागतं दिंडीगडाचं. आणि अशा प्रकारचे हे दोन रस्ते आहेत. या दोन मार्गाचा आपण माहिती तुम्हाला सांगितली. यातून शेवटी एंट्री पुन्हा पुढे एकच आहे आणि या रस्त्यातून जात असताना आपल्याला पुढे हा राईटला एंट्री केल्यानंतर राईटला एक फलक लागतो आणि या फलकातून सरळ रस्त्याने पुढे पुढे आपल्याला जायचं. पुढे गेल्यानंतर राईटला वळायचं. राईटला वळल्यानंतर आपली गाडी पुढे अंगणवाडी केंद्र घोलबाव येथे येते आणि अंगणवाडी केंद्र घोलबाव करून इथून येत असताना शहरी वातावरण पुन्हा समाप्त होते. पुढे ग्रामपंचायत सोनाळ्याचे प्रवेशद्वार लागतं आणि पुढे आपण गाडी चालवत असतानाच एक गोशाळा दिसेल. गोशाळाच्या पुढे वन विभागाचं एक बोर्ड दिसेल आणि पुढे हा जंगल व डोंगर एरिया अखंडपणे सुरू होतो. बाईक किंवा कारने निसर्ग सौंदर्य पाहत आपण अगदी मजल दर मजल करत आरामात वेगवेगळे टर्न घेऊन डोंगरावर पोचू लागतो. निसर्ग सौंदर्याचा आनंद आपण घेत राहतो आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात आपण या डोंगरावरील पठारावर पोहोचतो. येथे आपल्याला एक वाट शिवमंदिराकडे व दुसरी रस्ता आपल्याला दिसेल तो म्हणजे दुर्गा मंदिराकडे जातो. तर हा दुसरा रस्ता आपण न पकडता पहिल्याच रस्त्याने आपण शिवमंदिराकडे जायचं आहे. इथे वाहनं थांबवावी लागतात. वाहनतळ इथेच आहे आणि इथूनच आपला पायी प्रवास सुरू होतो. अगदी विनाखंड पायी प्रवास केल्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण येथे पोहोचू शकतो. तर थांबत थांबत आपण गेल्यास अर्धा ते एक तासाचा कालावधी लागू शकतो. मात्र हे प्रवास करत असताना आपण निरीक्षण, निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतोय, दुसऱ्या बाजूने पक्षी प्राणी यांचा आवाज आपल्याला ऐकू येतोय. मात्र हा रस्ता जो आहे हा अगदी सेफ्टी रस्ता वाटतोय. अनेक ठिकाणी पायऱ्या नसल्या तरीसुद्धा हे या प्रकारचे असे कडे आहेत आणि या पायवाटेनं आपण जात असताना सुरक्षिततेचा अनुभव मात्र नक्कीच आपल्याला येतो. पुढे आपल्याला वरून निसर्गाचं दर्शन घेत असतानाच खाली आपल्याला कल्याणची खाडी दिसते, गोडाऊन एरिया दिसतो.
कल्याण शहरही या बाजूला दिसतं आणि निसर्गाचा अद्वितीय आनंद आपण घेत अगदी फुलं झाडं हे आपण न्याहाळत हा प्रवास सुरू करतो. त्यामुळं आपल्याला थकवा जराही वाटणार नाही, जराही आपल्याला विश्रांती घ्यावी असंही सुद्धा वाटत नाही. हे अखंडितपणे अविरतपणे आपण आपला प्रवास सुरू ठेवूया आणि हे प्रवास सुरू ठेवत असतानाच आपल्याला पशुपक्ष्यांचा आवाज कानी येतो. पशुपक्ष्यांच्या आवाजाबरोबर निसर्ग सौंदर्याचं अप्रतिम रूप आपल्याला पाहावयास मिळतं. दोन तीन डोंगरांचे कडे येथे आजूबाजूला आपल्याला दिसत आहेत. शेवटच्या टोकावर अगदी आपण या पर्वतरांगेच्या डोंगररांगेच्या अगदी काही क्षणातच म्हणजे अवघ्या पाच मिनिटातच पोहोचणार आहोत. आता या विस्तीर्ण पायऱ्यावरनं आपलं चालत असताना शेवटपर्यंत सुरक्षितच वाटतं आणि अगदी थोड्याच वेळात आपण इथे पोहोचणार असल्यामुळं आनंद हा द्विगुणित होतो. शेवटच्या पठारावर आपण येण्यापूर्वी एक हा टप्पा आपल्याला दिसतोय आणि या टप्प्यावर थोडासा आराम करावा किंवा न करावा प्रत्येकाची गो अलग गोष्ट आहे, परंतु आम्ही इथे न थांबता अथांगपणे अखंडितपणे आपण चालूच प्रवास ठेवला आणि या प्रवासाच्या माध्यमातून आम्ही आता पोहोचणार आहोत ते दिंडीगडावरील शिवमंदिरामध्ये. अवघा थोडासा प्रवास आपला आता शिल्लक राहिला आहे आणि आपल्याला पुढे या मंदिराचं दृश्य आपलं दिसू लागलेलं आहे. या मंदिराचं अगोदरच हा एक हॉल आहे आणि या हॉलमधून आपण चप्पल किंवा बुटं इथे काढायची आणि चप्पल बुटं काढून आपण मंदिराकडे या हॉलमधूनच कूच करायची. हॉलमध्ये कूच करून डायरेक्टली आपल्याला शिवमंदिरात प्रवेश होतोय आणि शिवमंदिरामध्ये या प्रकारचा हा शिवमंदिर आहे, इथे शिवलिंग आहे आणि त्याचं हे दर्शन आपण इथे घ्यायचं आहे. दर्शन घेतल्यानंतर पुन्हा आपण द मंदिरावरील या हॉलच्या वरच्या टेरेसवरती जायचा प्रयत्न करतोय आणि इथून आपण निसर्ग सौंदर्य आनंद घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आता आलेलो आहोत या मंदिराच्या वरच्या टेरेसवरती आणि टेरेसमधून बघा आपल्याला हा पूर्ण नजारा दिसतोय. मुंबई नाशिक हायवे एका बाजूला पूर्ण दिसतोय, हा झेंडा फडकताना दिसतोय, तर दुसऱ्या बाजूनी हे मंदिराचा कळस आणि या मंदिराच्या कळसावर ओम नमः शिवाय आणि श्री दिंडेश्वर मंदिर असं इथे लिहिलेलं स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहत असताना या बाजूला विस्तीर्ण अशी झाडी, डोंगर दिसतोय आणि त्याचबरोबर आपल्याला जो नजारा दिसतोय तो म्हणजेच गोडाऊन एरियासोबतच पूर्ण भिवंडी शहराचा. भिवंडी शहर हे आपल्या एका नजरेमध्ये इथे सामावून जातं आणि अशा प्रकारे आपला हा मंदिरावर येऊन आपलं दर्शनही झालेले आणि निसर्गाचा सौंदर्याचा आनंद घेत आपण आता पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तर अशा प्रकारचा आपण दिंडेश्वराचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. परतीचा प्रवास सुरू झालेला असताना सुद्धा आपला निसर्गाचा आनंद घेता येतोय आणि निसर्गाचा आनंद घेत असताना आपल्याला पूर्णपणे असंच पुन्हा एकदा वाटतंय की काय ती झाडी आणि काय तो डोंगर. अशा प्रकारचा हा दिंडेश्वराचा प्रवास अगदी नयनरम्य आहे. तेव्हा आपला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कळवा, इथे नक्की भेट द्या.
त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि मराठी प्रजा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.